युवासेना विभाग शिवाजी शिराळे पाटील यांचे चिखली तहसीलदारांना निवेदन. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या सर्वेक्षण याद्याचे वाचन व्हावे असे निवेदन युवासेना विभाग प्रमुख शिवाजी पाटील शिराळे यांनी तहसीलदारांना दिले. निवेदनात म्हटले आहे की चिखली तालुक्यात दिनांक सतरा व अठरा ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तलाठी व कृषी सहाय्यक यांच्याकडून झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचे नुकसानीचे संरक्षण करून याद्याची ग्रामस्थांमध्ये वाचन करण्यात यावे. केंद्रीय मंत्री भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांनी संबंधित अधिकारी यांना सूचना. अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांची अतोनात नुकसान झालेले आहे, त्यामुळे या पिकांच्या नुकसानीचे संरक्षण करून सदर याद्या ग्रामसभेमध्ये वाचन करण्यात यावी. या निवेदनाची दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. निवेदनांना स्वाक्षरी उपजिल्हा प्रमुख शिवाजी बापू देशमुख, शिवसेना शहर प्रमुख विलास घोलप, शिवसेना नेता काकडे साहेब कुठेसर, अनिल जाधव, समाधान जाधव, अमोल ढेरे, आशुतोष हांडे, दीपक गरड, राम देशमुख, विनोद वानरे, राकेश चोपडा, पवन चिंचोली, राजू गायकवाड, नारायण गरड आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.